नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जसं माहिती आहे, आत्ताच माझ्या माहेरी एका राजपुत्राचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडे त्याच्या हा तयारीचा हा व्लॉग मी बनवत आहे. त्याच्या आगमनाची तयारी मी कशी केली, काय केलं, हे या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आधी मी माझ्या जे थॉट्स आहे, ज्या माझ्या चारोळ्या आहेत, तुम्ही आत्ता तो ब्लॉग बघितला असेल, त्याचे प्रिंटआउट्स काढले, त्याचे कट केले, कटआउट्स केले, फोटोजचे कटआउट्स केले. नंतर आम्ही फुलांची शॉपिंग केली, घरी आलो, सजावट केली. अद्वैतचे छोटे हातसुद्धा या सजावटीसाठी धावून आलेले आहेत. बघू शकता, 3:30 वाजता, पहाटेच्या 3:30 वाजता आमची फायनली तयारी पूर्ण झाली आहे. आमच्या भिंतीसुद्धा, बोलक्या भिंती आमच्या सज्ज झालेल्या आहेत किट्टूच्या आगमनासाठी. हे मी खूप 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 प्रेमाने त्याच्यासाठी सजवलं होतं. बलूनचं डेकोरेशन, फायनली आमच्या दादा वहिनींची बेडरूम आम्ही सजवली होती फुलांनी, पानांनी, सॉफ्ट टॉईजनी, बलून्सनी, त्याच्या त्याच्या छोट्या छोट्या पावलांच्या ठशांनी आणि माझ्या चारोळ्यांनी ही बेडरूम अगदी भन्नाट दिसती आहे. तुम्ही बघू शकता आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हाच तो क्षण ज्या ज्या क्षणाची आम्ही खूप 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 आतुरतेने वाट पाहत होतो. फायनली माझा राजपुत्र, माझा किट्टू, माझा भाचा फायनली आलेला आहे आणि आम्ही खूप खूप खुश आहोत. आमचं घर पुन्हा एकदा गोकुळासारखं पुन्हा एकदा गजबजणार आहे. तर खूप छान वाटतंय. लहान बाळ घरात आल्यानंतर वेगळीच एक्साइटमेंट असते. किट्टूच्या वेलकमसाठी आम्हाला त्याचे पायांचे ठसे उमटवायचे होते. तर आम्ही काय केलं, मला काहीतरी वेगळं हवं होतं. मग आम्ही एक खाली फोटो फ्रेम घेतली, त्याची ग्लास काढली आणि क्ले घेतला, सुपर क्ले. सुपर क्लेनी आम्ही आधी एक लेअर बनवली खाली आणि पुन्हा वरच्या लेअरवरती त्याचे पायाचे ठसे उमटवले. आणि खरंच ती आयडिया मला वाटलं वर्क झाली आहे आणि खरंच वर्क झाली आहे. आणि आता ती आम्ही छान अशी लावणार आहोत भिंतीवरती. आणि हा शिदोरीचा कार्यक्रम, अर्थातच माझ्या उखाण्यांचा कार्यक्रम. <laughs> तर सासू जेव्हा बाळंत विडा घेऊन सुनेला घ्यायला जाते आणि जेव्हा ती रिटर्न येतानाची जी शिदोरी असते ती सोडण्यासाठी पाच सुवासिनी आणि उखाणा घ्यायचा असतो. तर येस, माझा उखाणा तयार आहे. किट्टू आहे माझा ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार आणि श्रीकांतराव आहेत माझे सय्या सुपरस्टार. असं मी थोडक्यात उखाणा घेऊन ही पण सेरेमनी आमची पूर्ण झाली. आणि अशा प्रकारे किट्टूच्या आगमनाचा कार्यक्रम अगदी खूप खूप उत्साहात पार पडला. हा ब्लॉग, ही सजावट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.